दरवर्षीप्रमाणे पोस्ट सिटी कोतवाली अंतर्गत यावर्षी सुद्धा बावीस नऊ दोन हजार पंचवीस ते दोन दहा दोन हजार पंचवीस पर्यंत नवरात्र उत्सव सुरू होत आहे आणि या नवरात्र उत्सवामध्ये AMRAVATI शहराची आराध्य दैवत माता अंबादेवी आणि एकविरा देवी हिचा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात आणि धार्मिक भावनेने साजरा करण्यात येतो. दरवर्षी पोलीस स्टेशन सिटी कोतवाली आणि पोलीस स्टेशन राजापेठकडून बंदोबस्त लावण्यात येत असतो. यावर्षी सुद्धा आम्ही आमच्याकडून अत्यंत म्हणजे योग्यरित्या बंदोबस्ताची आखणी केलेली आहे. माननीय पोलीस आयुक्त Shri Arvind Chawariya sir, zone two Shri Shyam Ghuge sir यांनी मा अंबादेवी आणि एकविरा देवी मंदिराला अठरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सर्व मंदिराला भेट देऊन पाहणी केलेली आहे. कशा प्रकारे घेतल्या जाईल दर्शन, जे दर्शनार्थी आहेत, भाविक आहेत, त्यांना कोणताही त्रास होणार नाही या संबंधाने ज्या काही मार्गदर्शक सूचना आहेत त्याप्रमाणे आम्ही सर्व नियोजन केलेलं आहे. फक्त आणि त्याप्रमाणे भाविकांनी एक धार्मिक उत्साह यावा, साजरा करावा, परंतु सोबत काही असे मौल्यवान दागिने किंवा जास्त रक्कम सोबत बाळगू नये अशी माझी एक विनंती आहे. आम्ही आपल्या सेवेसाठी आणि आपल्या सुरक्षेसाठी तयार आहोत.